नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
तो पोरगा आज मला रस्त्यात भेटला होता साहेब.
काय म्हणत होता?
पश्चाताप करतोय. एक दोन दिवसात येऊन माफी सुद्धा मागणार आहे.
<laughs> तुला काय वाटतं, माफ करावं त्याला?
विनाकारण रक्तपात करण्यात काही अर्थ नाही साहेब.
पण बिना शर्त?
मग काय त्याच्याकडून नाक घासून घेणार?
नाही, त्याचा गर्व कमी करणार. माझी पहिली अट असेल, त्यानं त्या भिकूची नोकरी सोडून द्यावी.
साहेब, एखाद्याच्या पोटावर मारणे आपल्या स्वभावात नाही साहेब.
तो पोटासाठी नाही, त्या लक्ष्मीच्या सहवासासाठी त्या भिकूची नोकरी करतोय फुकट.
असं?
माझी दुसरी अट असेल, त्यानं हा गाव सोडून चालतं व्हावं. न रहे बास न बजे बासुरी. तो जर या गावात राहिला तर माझं कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त होईल.
रावसाहेब, आजपर्यंत मी तुमच्या समोर कधी हात नाही जोडलेत,
अरे बहादूर, हे काय करतोयस? हा?
पण आज मी दोन्ही हात जोडून तुमच्या समोर विनंती करतोय, तुम्ही हा लग्नाचा विचार सोडून द्या.
काय का बा?
कारण आज हा देह जो व्यायाम करीत आहे, उद्या बायकोच्या तालावर नाचत असेल साहेब.
<laughs> तुला काय वाटलं मी जोरूचा गुलाब होईन?
मोठे मोठे सिकंदर झाले आहेत साहेब.
हो, वा वा वा, छान. मला माहित नव्हतं तुझा इतका विश्वास आहे माझ्यावर.
असं म्हणू नका साहेब, माझ्या विश्वासात काही खोट नाही, नाही माझ्या भक्तीत आहे.
मी वयाच्या 15व्या वर्षीपासून तुमच्याबरोबर आहे, पण आजपर्यंत मी तुम्हाला कधी हे नाही सांगितलं की मी माझं घर का सोडलं. ऐकणार?
जरूर.
माझ्या वडिलांनी हीच चूक केली जे तुम्ही करता आहात. माझ्या आईच्या मृत्यूनंतर एका तरुण मुलीशी लग्न केलं आणि तिला घरी आणलं. त्याच्यानंतर सगळं संपलं साहेब. माझे तिन्ही भाऊ एक एक करून घर सोडून गेले आणि माझी मोठी बहीण, तिने आत्महत्या केली साहेब. शेवटी माझे वडील दारूच्या नादी लागून कुत्र्याच्या मौतीने मेले. आज मी तुमच्यासमोर जास्तच बोललो साहेब, मला क्षमा करा साहेब.
अरे बहादूर, तुला क्षमा मागायची गरज नाही आहे. तू माझ्या धाकट्या भावासारखा आहेस. <laughs> पण तू ही विनंती मला का करतोयस ते मला कळत नाही. हे बघ बहादूर, हाताची पाची बोटं सारखी नसतात. त्याप्रमाणे सगळ्या बायका वाईटही नसतात. आता लक्ष्मीमध्ये तुझ्या सावत्र आईसारखे काहीही अवगुण नाहीत हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. तिच्या जागी जर दुसरी मुलगी असती तर मात्र तुझी ही हृदयद्रावक कहाणी ऐकून मी निश्चितच प्रभावी झालो असतो.
साहेब, आपलं नशीब उघडलं बघा.
काय रे, गाढवा बंद कधी होतो उघडायला?
तसं नाही साहेब, आज स्वर्गात ना एक परी आपल्या घरी उतरली आहे.
मग
फार नाजूक आहे, गोड आहे. काय तिचं ते नाजूक नाजूक झटके, आ हा हा, होय, अति सुंदर आहे साहेब.
काय सांगतोस काय? हे सुंदर आहे का रे? हो
जावा जावा, मुंबईहून आल्यात
नाही नको. तिला सांग मी घरी नाही आहे म्हणून.
असं म्हणताय?
हो
नाही, पण एकदा भेटायला काय हरकत आहे, जावा जावा
नाही काय माहितीये का, माझ्या बायकोनी जर बघितलं किंवा ऐकलं ना तर लग्नाच्या आधी घटस्फोट देईल. नको नको, तू सांग तिला मी नाही आहे घरात म्हणून.
असं म्हणताय?
हो
ठीक आहे, मी बघून घेतो.
चालेल, पण तुला अनुभव आहे ना?
<laughs> अहो, असल्या लोचट पाहुण्यासनी मी कसं फुटवलंय माझं मला विचारा.
हा,
<laughs>
कशी कशी सुरुवात करशील?
तिला चहा पाणी द्यायचे ना म्हणायचं हाला.
काय काय?
हा, अहो एवढ्या परदेशात ना लांब नाही येणार आणि चहा पाणी विचारायला नको.
हो हो, जेवण देतो?
नाही म्हणाले तर जेवण देतो. हा,
अरे तू काय माझा दिवाळा काढतो का काय?
अहो असं काय करताय, माझ्यावर विश्वास ठेवा.
काय
सकाळच्या चहाला जर ती काही बाहेर नाही पडली तर तुमच्या खिशातनं पैसे घेतो, तिकीट काढतो आणि 7च्या पॅसेंजर मध्ये ढकलून देतो.
हा, माझे पैसे घेतो? अरे मला काय बुडवायचं काय तुला?
का?
नको नको, मीच जाऊन बघतो कोण आहे ती. गाढव माणूस. अरे वा रे.
अरे.
Oh, are you Mr. Bhikaji? Oh, hello. Oh, hi, hello, Mr.
असं रे, बस bus.
Bhikaji Rao.
हो हो, thank you.
Please sit down. Yes. Huh.
तुम्ही कुठून, लंडनहून आलात का मुंबईहून?
No, I came from via London to Bombay.
हो, पण अहो आमच्या गावात येण्याकरता व्हाया पुणे यायला लागतं ना.
Yeah. नाही, त्याचं असं आहे की न्यूयॉर्कला एक अतिशय महत्त्वाची कॉन्फरन्स होती, ती अटेंड करायला गेलो होतो.
हो हो होतो.
होते. Just bear for my grammar. Yeah.
It's all right.
Yeah.
म्हणजे आधी तुम्ही न्यूयॉर्कला होतात? no.
No, I went to Paris via Moscow.
हो हो हो, Via Moscow, Paris, London, Pune.
Yeah. Yeah.
अहो म्हणजे तुम्ही जगभर प्रवास केलेला दिसतोय.
कामच असं आहे, मी ब्रह्मांड टाइम्सचे चीफ एडिटर आहे आणि आमचे ब्रह्मांड टाइम्स जगातल्या 5 मोठ्या असं शहरातून प्रकाशित होतं आणि भारतात मुंबईतून.
अच्छा अच्छा, हां, अच्छा अच्छा अच्छा. पण मग मला एक समजलं नाही की माझ्याकडे कसं काय येणं केलं?
या. तुमची मुलाखत घेण्यासाठी.
काय?
मुलाखत?
ओहो, मुलाखत, मुलाखत.
या या मुलाखती.
अच्छा अच्छा. पण काय हो, म्हणजे मला ह्याचं काय मिळणार काय मुलाखतीचं?
असं आहे मिस्टर भिकाजीराव की आता तरी सध्या तुमची तुमच्या गावातच ख्याती आहे, पण आपली मुलाखत नंतर अख्ख्या जगभर तुमची ख्याती होईल.
हं. हो हो, भयंकर. हं. ती कशी काय?
म्हणजे बघा की SSC, ABC, NCC and DDT.
हां हां, ABC. हां हां, DDT म्हणजे?
Yeah, DDT, it's a special channel for all over the world.
ओ हो हो हो, हां हां
Yeah, तर थ्रू the satellite आम्ही तुमची टेलिकास्ट केली मुलाखत की अख्खे जग तुम्हाला ओळखायला लागेल.
हां, अच्छा अच्छा.
Then Delhi दूरदर्शनला पण तुमची दखल घ्यायला लागेल.
काय घ्यायला लागेल?
दखल.
हां, दखल घ्यायला लागेल.
या, हा, या या.
मग हे काय?
This is a tape recorder.
ओ हो हो, पण मग हे असं पेटता tape recorder?
Yeah. Yeah, हा दिवा विजला की समजायचं की cassette is over.
हां हां,
Yeah, so are you ready?
Yes.
Yes. Yes.
Oh madam,
No, I'm Chandan Bala.
कोण आला? हां,
No, it's my name, Chandan Bala.
Chandan Bala. पण मला एक समजत नाही, तुम्ही या $100च्या नोटेनी सिगरेट काय पेटवताय?
Yeah. या टेप रेकॉर्डरचा एक फायदा आहे की लायटर म्हणून पण याचा उपयोग होतो.
काय?
डबल फायदा.
अहो फायदा काय म्हणताय तुम्ही त्याला?
What?
अहो असं काय करताय?
What?
तुम्हाला डॉलरची किंमत माहिती आहे का?
Why?
50 रुपयाला $1 मिळतो, म्हणजे $100 म्हणजे 5000 रुपये झाले आणि तुम्ही फायदा काय म्हणताय? नको असं करून.
You know, Mr. Bhikaji, normally मी $10च्या नोटेने मी सिगरेट लाईट करते.
Yes.
But today I don't have change.
हो हो हो,
So for a change, $100.
अच्छा अच्छा.
Yeah.
पेटली जान.
So, no, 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 it's okay. Are you ready?
Yes.
Yeah, let's go for the मुलाखत.
लाखच.
या, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमच्या यशाचं श्रेय काय?
हां हां, कशाचं काय काय?
तुमच्या यशाचं श्रेय काय? You know, R is silent.
Are silent म्हणजे रहस्य काय आहे?
Yeah, that's it. Yeah.
पण तुम्हाला कोणी सांगितलं मी यशस्वी आहे म्हणून?
No, just tell me, मीरेला कोणी फासवलं?
मीराला कोणी फसवलं?
या रावसाहेबांना कोणी टोपी घातली? इतकंच नाही तर ते चंचलाला कोणी चक्करमध्ये टाकलं?
बापरे, म्हणजे आतापर्यंत ही पॅरिसमध्ये अफवा पसरली सुद्धा काय?
नो, मी हे रोमच्या एअरपोर्टवर ऐकलं.
अच्छा अच्छा अच्छा, रोमच्या एअरपोर्टवर ऐकलं.
या.
अहो तुम्ही काय असं करताय?
क्या?
एक मीराचं पाहता क्षणी माझ्यावर प्रेम जडलं, एवढी गोष्ट सडली.
या. लावली.
अपयशी आहे हो मी, अपयशी आहे. अहो SSC 7 वेळा नापास झालो.
How come? Wow, 7 times!
7 wow काय करताय, 7 वेळा नापास झालो. मग माझ्या बापाने ठरवलं मला निवडणुकीसाठी उभं करायचं.
Yeah. Yeah.
हां, निवडणुकीसाठी उभं केलं.
Why for election?
Why म्हणजे काय, तिकडे मठ्ठ माणसं चालतात ना, हां, म्हणून त्यांनी सांगितलं निवडणुकीला उभा राहा.
Oh.
मला 3च मतं मिळाली, माझ्या आईचं, माझं स्वतःचं आणि बापाचं.
Lovely. Oh.
<laughs> मग मला कोणी जर सांगितलं तू सिनेमा कंपनीत जा, तिथे सुद्धा मठ्ठ माणसं चालतात म्हणून, मग मी तिकडे गेलो सिनेमा कंपनीत, 5 वर्ष धक्के खाल्ले आणि एका ऑफिसात पिऊन झालो.
That's true. <laughs>
आणि तुम्ही मला विचारताय तुमच्या यशाचं रहस्य काय म्हणून.
You know, you're mistaken.
कसं काय?
मी खरं तर हा प्रश्न विचारला होता करोडपती करोडपती भिकाजीरावना की त्यांच्या यशाचं श्रेय काय?
करोड. अच्छा, हां, माझ्या यशाचं श्रेय म्हणजे करोडपती म्हणजे काय आहे की मी खूप काटकसर केली आयुष्यात.
What's that काटकसर?
काटकसर इन इंग्लिश you know, हे कट कसार,
Oh, काटकसर!
कट कसार.
Fantastic!
हो काय, म्हणजे मग मी काटकसर केली.
Yeah, yeah, yeah.
कुठून सुरुवात केली असेल सांगा बघू.
हा, वयात आला तेव्हा.
कशात आलो तेव्हा?
वयात आला तेव्हा.
नाही नाही, वयात आलो तेव्हा नाही, थोडं अलीकडे या.
Then maybe from the school.
ना, not from the school, थोडं अलीकडे या.
Then from पाळणा.
नाही, पाळण्याच्या थोडंसं अलीकडे या.
<laughs> You naughty. <laughs> जन्मापासून.
जन्माच्या थोडं अलीकडे या.
You silly big.
<laughs> म्हणजे काय आहे की इतर वेळेला कसे 9 महिने लागतात की नाही जन्म घ्यायला, मी 8व्या महिन्यातच जन्म घेतला.
Oh,
30 दिवस वाचवले की नाही आईचे, केवढी काटकसर.
super.
माझे आजोबा तर याच्यापेक्षा ग्रेट होते, भयंकर ग्रेट, महापुरुष, युगपुरुषच होता तो.
Super. Oh. But now I wanted to ask you, how did you prove that you are Katkasari?
कसं काय? अहो काय, माझी बायको लग्न झालं ना, नववधू, तिला पिक्चरला न्यायला पाहिजे ना.
Yeah.
मी तिला असा पिक्चर दाखवला, 50 वर्षात पिक्चरचं नावच काढलं नाही तिने.
<laughs> How was that film?
How was that film? आमचे ते देसाई, त्यांनी फायनान्स केलं होतं त्या पिक्चरला.
Huh? Oh.
हां, त्यांनी ट्रायल शोची 2 फुकटात तिकीटं दिली आम्हाला बसच्या भाड्यासकट.
Yeah. Yeah.
पिक्चरला गेलो. पिक्चर बघितल्यानंतर 9 महिने माझ्या बायकोचं टाळकं सडकत होतं.
That film was too bad.
Too bad. 3 माणसं आंधळी झाली, 5 माणसं वेडी झाली आणि हॉस्पिटलमध्ये गेली. You know hospital?
Dawakhana.
Hospital.
But just tell me, तुला का नाही काही झालं?
हा,
भीक?
भीक नाही, मी काय एअर Condition थिएटरमध्ये झोपलो.
Yes. No.
तुम्ही हात काढलात तर बरं होईल.
No.
नाही नाही तर काय होईल, मी भयंकर Conscious झालोय.
No. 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 No.
मला कोणी बघितलं ना, नाही नाही, लिसन नको.
No. Listen. Listen. Listen, Bhik.
अहो अहो, हे बघा, असं करू नका.
Just listen.
मी कोणी बघितलं ना तर, माझ्या नवी बायकोनी बघितलं ना तर माझं दुसरं लग्न बहुतेक लांबणीवर पडतंय.
Look at me, Bhik. No. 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 No, no, Bhik.
अहो असं करू नका.
Just listen to me.
अहो तुम्ही Please, नाही नाही,
These are not my hands. These are my garlands. You are my Pranpati. Bhik. No, no, Bhik.
बसा, मी बसतो.
You are my darling. You are my darling.
मालक
ओ
घ्या शिरा खा.
शिरा
Oh, मी माझ्या प्राणपतीला या शिराचा एक घास भरवतो.
भरवतो,
भरवते.
पण ह्या मॅडमचा मी पती म्हणजे काय?
मग काय झालं? अहो चट मागणी पटव्याज. अर पण त्या मालकीन बाईचं कसं काय होणार?
Who is that Malkin boy? It means my husband is married.
नाही नाही ते नाही हो, मी त्या मीराबद्दल म्हणत होतो.
Then that Mira. It means माझ्या हसबंडच्या लाईफमध्ये आणखीन एखादी मुलगी आहे?
हाय होती.
Oh,
<laughs> तुम्ही काय बी काळजी करू नका. हे बघा, आजपासनं ह्या बंगल्याच्या तुम्हीच मालकीन बाई.
that's fine. मग एक घास मीच खातो, खाते.
हा हा, अजिबात नको.
Why?
अहो आज वटसावित्रीचा उपास आहे. धर्मपत्नीनं वटसावित्रीच्या उपासाला एक टिपूक देखील पाणी प्यायचं नसतं.
पण मी तर सिगरेट प्याले.
हा चालेल चालेल, लग्न झाल्यानंतर प्याला असताना तर बाकी पाप लागलं असतं.
नाही, पण मला एक समजत नाही, ह्या मॅडम माझ्या मालकीण कशा काय?
ह्याला काय म्हणतात?
This is a tape recorder, you know, दिवा
आ म्हणजे अग्नी.
You know, during your मुलाखत आपण ह्याला मारले 3-4 फेरे.
हो.
अब तुम मेरे हम जन्म जन्मांतरचे तुम्ही माझ्या त्या पती झालात.
100%. चला एक घास माझ्यातर्फे तुम्हाला भरवतो.
रामू,
हो,
काय रामू, आहा, आज कुठल्या आनंदा प्रित्यर्थ शिरा बनवलाय?
तुझ्या वडिलांचं लग्न झालंय.
काय, माझ्या बाबांचं लग्न झालं मीराशी आणि मला पत्ता नाही?
हा, आणि मग
बापाचं लग्न आणि मुलगा बेपत्ता. कुठे मीरा? मीरा, मीरा,
मीरा मीरा काय चाललंय? आजपासून या बंगल्यात मीराचं नाव अजिबात घ्यायचं नाही.
काय नाव नाही घ्यायचं मीराचं या बंगल्यात?
का म्हणजे तुझ्या वडिलांचं लग्न झालंय या मडबेशी.
इम्पॉसिबल, अशक्य गोष्ट आहे.
काय अशक्य? माझ्या समक्ष लग्न झालंय आणि तुम्ही म्हणताय अशक्य, इम्पॉसिबल.
अरे हे माझ्या हळू आवाजाच्या मुला, काय माझ्या नम्र मुला, मी गोंधळून गेलो.
काय काय? अच्छा,
मला काहीतरी उपाय सुचव रे. मी हो हा, म्हणजे उपाय आहे तुझ्याकडे?
मी सुचवू? सुचवतो. एक अट आहे. नक्कीच आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता मला लिहून द्या की यापुढे मीराशी लग्न करण्याचा विचार तुम्ही करणार नाही म्हणून.
सांग सांग. नाही नाही, शक्य नाही.
म्हणजे काय, तुम्ही दोन दोन लग्न करणार? मम्मी ऐका.
Just wait.
Yes.
You big nonsense.
भीक.
Just before going to honeymoon, you're going to bring my sawat?
सवाल नाही, हा काय प्रकार आहे एक्झॅक्टली?
What?
वा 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 मुला, तू वेळेवर आलास रे.
काय काय झालं गुरुजी?
कोण गुरुजी?
तुम्ही
अरे हो, मी तुला शिकवतो नाही. अरे या इंटरनॅशनल आंटीने काहीतरी गोंधळ केला, म्हणजे मला अंधारात ठेवलं आणि 7 फेरे मारायला लावले. आता तू मला सांग, या प्रकाराला तू लग्न म्हणशील का?
म्हणजे बाबूराव?
Yes?
कोण कोण बाबूराव?
तुम्ही तुम्ही पूर्ण 7 फेरे मारलेत का?
अरे
मी मोजले, अग्नी अजून जळतोय.
हो अरे असं झालं, संपलं.
काय काय
नाही, लग्न झालं तुमचं. ए बेटा, शिरा वाटायला घे चल.
अभिनंदन बाबा, अभिनंदन. तुम्ही 100 वर्ष जगा, शतायुषी व्हा, कौरवांचे बाप व्हा. Mummy, I want to meet you कडकडून.
Yes. Yes, my son. I'll do it later on.
मी मेलो, मी बरबाद झालो, जाऊ द्या, मी खरा झालो, मी मेलो. माधवराव, माधवराव, माधवराव!
कोण माधवराव?
नाही, या माणसांनी माधवरावांकडनं कपडे आणले.
नाही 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 बाबा, ही फॅशनेबल बाई आहे.
मी लग्नाचे कपडे त्यांच्याकडनं आणले होते. काय काय ही फॅशनेबल बाई? हे काय?
कोण नाही सांग.
नाही नाही, या मुंबईच्या मावशीला मला भेटलंच पाहिजे.
नाही नाही, ही मुंबईची मावशी नाहीये, दिल्लीचा मामा आहे.
कोण आहे? मग कोण आहे? म्हणजे कोण?
इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडनं आलेला. आणि तुम्ही त्यासमोर कबूल केलं की तुम्ही करोडपती आहात म्हणून.
<laughs> तुम्हाला सांगतो खंडेराव, तुम्ही आता तुम्ही खरे मेला.
खंडेराव.
कम्प्लिटली.
हे Bhikaji Rao Crorepati.